नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची माहिती आहे. मित्रांनो, केंद्र सरकारच्या माध्यमातून एक नवीन अपडेट आलेली आहे. PM किसान लाभार्थ्यांना ही महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, जर आपल्याला PM किसान सन्मान निधीचा 19वा हप्ता पाहिजे असेल तर आपल्याला नवीन आलेली अपडेट त्यातील हे काम पूर्ण करावे लागेल, तरच आपल्याला PM किसान सन्मान निधीचा 19वा हप्ता आपल्या बँक खात्यात येथे जमा होईल. तर मित्रांनो, आता नेमकी काय अपडेट आहे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. त्याआधी मित्रांनो, या व्हिडिओवरती पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, वेळ न करता काय आहे महत्त्वाची माहिती जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, यामध्ये पाहू शकता तुम्ही 19व्या हप्त्यापूर्वी नोंदणी बंधनकारक. मित्रांनो, केंद्र सरकारच्या निर्देशानुसार डिसेंबर 2024 पासून शेतकऱ्यांना फार्मर रजिस्ट्री करणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांकडे असलेल्या जमिनीची योग्य माहिती मिळवणे, त्यावर आधारित लाभ पोहोचवणे या नोंदणीमागील मुख्य उद्देश आहे. फार्मर रजिस्ट्री करण्यासाठी अंतिम तारीख 31 जानेवारी 2025 आहे. ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केली नाही त्यांना या योजनेचा फायदा मिळणार नाही. मित्रांनो, नोंदणीचे फायदे आणि उद्देश. फार्मर रजिस्ट्रीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या जमिनीची योग्य माहिती मिळेल. सरकारला जमिनीच्या धारणा क्षेत्रावर आधारित योजनांचा लाभ वितरित करता येईल. यामुळे गैरवापर टाळता येईल आणि अधिक पारदर्शकता येईल. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा सल्ला, 31 जानेवारी 2025 पूर्वी फार्मर रजिस्ट्री प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांनी त्यांच्या बँक खात्याची माहिती अद्ययावत ठेवावी. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना शेतकऱ्यांना आर्थिक आधार देण्याचा एक मोठा प्रयत्न आहे. 19व्या हप्त्याच्या रकमेसाठी शेतकऱ्यांनी फार्मर रजिस्ट्री प्रक्रिया पूर्ण करणं आवश्यक आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्यांच्या आर्थिक गरजा भागवण्यासाठी मदत मिळेल. शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी वेळेत आवश्यक पाऊल उचलावीत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही येथे बघू शकता की आता शेतकऱ्यांना 19वा हप्ता घेण्यासाठी तर येथे फार्मर रजिस्ट्रेशन करणे आवश्यक आहे. मित्रांनो, ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर येथे सरकारला आपल्या शेतीबद्दल सगळा डेटा येथे पोहोचेल. आणि मित्रांनो, याबद्दल आता 19वा हप्ता देण्याच्या पहिले हे फार्मर रजिस्ट्री करणे आवश्यक आहे. मित्रांनो, अशी महत्त्वाची माहिती होती. माहिती जर आपल्याला आवडली असेल नक्की व्हिडिओला लाईक करा, जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.